थोडासा मान ठेवा. धन्यवाद मित्रांनो. चला वळूया सामनाकडे. ओंकार मेस्त्री, वादळ खारीकवाडा संघाचा खऱ्या अर्थानं वादळ वादळ जे मैदानावर आपण पाहतोय आलो आणि पहिल्या चढाईला ज्यांना आपल्या यशस्वी गुण प्राप्त करून दिलाय आणि एक क्रीडांगण गाजवणारे हे दोन संघ आणि सध्या रायगड जिल्ह्यामध्ये ज्या नावाची चर्चा आहे असा वादळ खारीकवाडा संघ मैदानावरती या क्रीडानगरीत आपण पाहतो. पुन्हा एकदा ओंकार मिस्त्री ज्याच्या सध्या बोनस ऑन आहे. पहिली चढाई यशस्वी केल्यानंतर पुन्हा एकदा चाल करून आलाय काळभैरव उडदवणे या संघावरती. नक्कीच एक नामवंत संघांपैकी हे दोन संघ मैदानावरती पुन्हा एकदा आमने सामने भिडतायत. अनेक वर्ष काळभैरव उडदवणे संघ या संघाचं देखील आपण नाव ऐकतोय. अनेक मैदान गाजवणारा हा देखील संघ या स्पर्धेमधला आपला नशीब आजमावतोय. एक जी मानाची स्पर्धा समजलं जातं, गेली पन्नास ते पंचावन्न वर्ष आपण ज्या स्पर्धेचा इतिहास ऐकतो आणि खऱ्या अर्थानं या मैदानावरती या स्पर्धेच्या माध्यमातून महाराष्ट्रातील अनेक नामवंत दिग्गज खेळाडू या मैदानावरती आपला खेळ दाखवून गेलेत आणि प्रत्येक वर्षी ज्या पद्धतीनं ज्या जल्लोषात या स्पर्धेचा आनंद आपण या ठिकाणी साजरा करत असतो, आज देखील मैदानाच्या चारी बाजूला आपण पाहतोय की मोठ्या संख्येने या ठिकाणी कबड्डी चाहता वर्ग या ठिकाणी उपस्थित आहे. मी पुन्हा एकदा श्री सतेश्वरी क्रीडा मंडळ भंडारवाडा यांच्या वतीने या ठिकाणी आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतोय. क्रमांक तीन नंबरची जर्सी परिधान केलेला जय काळभैरव उडदवणे संघाचा एक उंचपुरा चढाई बादल चाल करून गेलाय वादळ खारीकवाडा संघाच्या प्रांगणामध्ये, त्याच्या समोर आपण पाहतोय पुन्हा ऑन होता, तो प्रयत्न देखील झाला बोनस, परंतु यशस्वी चढाई झाली, एक गुण देखील मिळाला. तर एकीकडे आपण या संघाकडे जर पाहिलं तर एकीकडे एका कॉर्नरला आपल्याला पाहायला मिळते दीपक कासारे, तर दुसरीकडे ओंकार मेस्त्री. पियुष शापूरकरची चढाई आपण मैदानावरती पाहतोय. पियुष शापूरकर हा देखील एक जबरदस्त चढाई बादल आहे, त्याचा खेळ आपल्याला वादळ खारीकवाडा या संघाच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. सात नंबरची जर्सी प्रदान केलेला दीपक कासारे आपण पाहतोय.
एक सुंदर पकड आपल्याला वादळ खारीकवाडा या संघाच्या माध्यमातून पाहायला मिळाली आणि बजर झाला तो ओंकार मेस्त्रीसाठी. रेड म्हणजे do or die करूया मरू अशी ही चढाई आपण मैदानावरती पाहतोय. त्याच्यासमोर दोन एक दोन असं क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळतं. पुन्हा एकदा ओंकार, मी सुरुवातीला सांगितलं संघाचं नाव ज्याप्रमाणे वादळ खारीकवाडा आहे, परंतु खऱ्या अर्थानं वादळ ओंकार मेस्त्री आपल्याला मैदानावरती पाहायला मिळतोय. सहा नंबरची जर्सी परिधान केलेला जयकाळ भैरव उडदावणे या संघाचा चढाई बाजार आपण पाहतोय. वादळ खारीकवाडा संघाच्या प्रांगणामध्ये एक सुंदर वातावरण या मैदानाच्या चारी बाजूला आपण पाहतोय. खऱ्या अर्थानं आमच्या सर्व कबड्डी चाहत्यांनी या क्रीडांगणाला या ठिकाणी उपस्थित राहून जे सजवलंय, हे जे दृश्य आहेत ते नक्कीच या ठिकाणी या, या स्पर्धेला सजवण्यात सजवलेली दृश्य आपण मैदानावरती पाहतोय. जी स्पर्धा या ठिकाणी श्री सतेश्वरी क्रीडा मंडळ भंडारवाडा आयोजित श्री काळभैरव चषक दोन हजार चोवीस ही स्पर्धा, ज्या स्पर्धेमध्ये सोळा संघांना इथे प्राधान्य दिलं गेलंय आणि सोळा संघांपैकी काही संघ या ठिकाणी पहिला सामना विजेते झालेले आहेत, दुसऱ्या फेरीमध्ये दाखल झालेले आहेत. काही संघांनी या स्पर्धेचा निरोप घेतलाय. तर तीन नंबरची जर्सी परिधान केलेला चढाई बाजार आपण पाहतोय. पुन्हा एकदा चढाई करून गेलाय, ज्याची मागची चढाई आपण यशस्वी झालेली पाहिली. तास माघारी परतल्यानंतर पुन्हा एकदा ओंकार जो आपल्या संघाकडून वारंवार चढाई करतोय, ज्याच्यावर संपूर्ण संघाची चढाईची जबाबदारी दिलेली आहे. एक आधारस्तंभ चढाई बाजार म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं असा ओंकार एक जबरदस्त चढाई पुन्हा एकदा आपण त्याची पाहतोय आणि अपील देखील झालं, परंतु बराच वेळ झालाय. एखादी कमेंट्स चांगल्या चढाईला आलेली आपल्याला ऐकायला आलेली नाही, कारण पूर्वीचा खेळ पूर्ण आपण जर आठवला पुन्हा एकदा आपण पाहतो मैदानावरती या बाजार वाजला, थर्डचा कॉल झालाय, डू ऑर डाय चढाई आपण पाहतोय मैदानावरती. जय काळभैरव उडदावणे या संघाकडून वारंवार चढाई करणारा चढाई बाजार आणि आतापर्यंत आपण पाहिलं की यशस्वी चढाई दिला. या वेळेला निसटण्याचा प्रयत्न होता, परंतु एक चांगलं क्षेत्ररक्षण, एक सुंदर पकड मैदानावरती आपल्याला वादळ खारीकवाडा संघाच्या माध्यमातून पाहिलं. पुढील सामन्यासाठी जय हनुमान खारंबोली वाघेश्वर रोड या दोनही संघांनी तयारी राहायचं आहे.
या ठिकाणी बघतो आपण की मूर्ती लहान आणि कीर्ती महान असा ओंकार मेस्त्रीचा वादळ या ठिकाणी बघतो आपण. एक एक दोन असा क्षेत्ररक्षण आहे वादळ खारीकवाडा संघाचा.
ए तू गप ना, तुला बोललो का आम्ही?
एक अतिशय शेवटचा सामना, पण चौथीचा सामना
तुला बोललो का आम्ही? तू गप बस नाही तर उठीत ना.
आणि सुंदर क्षेत्ररक्षण, अतिशय छान पकडी वादळ खारीकवाडा संघाकडून. आणि पुन्हा एकदा मूर्ती लहान आणि कीर्ती महान असं ओंकार मेस्त्री हा पहिल्या गुणाचा बोन दोन्ही नामांकित संघामध्ये हे खेळत होते.
अरे तू गप हो नुसता
प्रेक्षक ठामपणे बघतायत. मागचा आपण सामना पाहिला, आता हा पहिल्या फेरीचा शेवटचा सामना आपण पाहतो. खूप प्रयत्न करतो, त्यांना माहिती आहे त्या गुणाची पिछाडी आणि एकाकी पकड करण्याचा प्रयत्न आणि दोन गुण या ठिकाणी या उडवणे संघाला मिळालेले आहेत.
मला सेंड करशील? मी नंबर सांग.
पुन्हा एकदा मूर्ती लहान कीर्ती महान ज्याचं वादळ आहे या तालुक्यामध्ये नव्हे तर जिल्ह्यामध्ये ज्याचं वादळ आहे ओंकार मेस्त्री.
हा कुठला चॅनल दादा?
क्षणाला कुठे कळत देखील त्याला ठाम पत्ता सुद्धा लागणार नाही. आपण पाहतो त्यांची चढाई, त्याला प्रत्युत्तर आपल्याला आपल्याकडे जो गुण बोजा आहे त्याचे परतफेड आपल्याला करायचे आहे, ते कशा पद्धतीने करते ते बघूया आपण. खोलवर चढाई, शिवमय घडवण्याचा प्रयत्न, पण कोणताही क्षेत्ररक्षण खारीकवाडा संघाचा त्यांचा चांगलं आहे आणि छान छान एकदम सुंदर, अतिशय सुंदर क्षेत्ररक्षण खारीकवाडा संघाचा. प्रत्येक पक्कड यशस्वीरित्या करतायत. दोन दोन असा क्षेत्ररक्षण उडवणे संघाचा.
जे सातत्याने प्रयत्न करतात आपल्या संघाचे बोज जे आहे ते कमी करण्याचा प्रयत्न करत आहेत. तर रोणाचा बोज आहे, प्रयत्न करण्याचा प्रयत्न करत, खोल चढाई करत आहेत, खूप प्रयत्न करत आहेत, पण क्षेत्ररक्षण अतिशय सुंदर असल्यामुळे त्यांना कोणताही धोका पत्करायला तयार नाही. आणि पुन्हा एकदा ज्यांची चढाई आपल्याला पाहिजे ते ओंकार मेस्त्री आलेले आहेत. बोलूया, अपील करतायत, कोणता निर्णय होतोय याकडे प्रेक्षक ठामपणे बघत आहेत. दोन्ही संघ अशोक खारीकवाडा वादळ खारीकवाडा विरुद्ध काळभैरव उडदवणे अपील करतायत आणि खेळणी खेळ वृत्ती आणि शिस्तबद्ध खेळ वाटतो.
आणि इथे आपण पाहिलं तर सुंदर पकड आपल्याला वादळ खारीकवाडा या संघाच्या प्रांगणामध्ये मनीष वाडकर याच्यासाठी सागर राऊत सर यांच्याकडून शंभर रुपयाचा कॅश प्राईज आलाय. सामना संपल्यानंतर घेऊन जायचं आहे.
युट्यूब मध्ये रेकॉर्डिंग होत आहे ना.
तर सर्वजण या ठिकाणी या स्पर्धेचा आनंद घेतो. स्पर्धेतला सुरू असलेला हा पहिल्या फेरीतील शेवटचा सामना आणि याच्यानंतर माझं नक्कीच याच्या पुढील स्पर्धा ही सर्व संघांसाठी चुरशीची होणार आहे, कारण रायगड जिल्ह्यातील नामवंत संघांना या स्पर्धेमध्ये सहभाग मिळाला आहे. सोळा संघांची ही स्पर्धा आता सर्व निर्णायक फेरीकडे होईल आणि त्याच्यातून पुढचा सामना नक्कीच आपल्या सर्वांच्या माहितीसाठी पुढील सामना आपण दिलेला आहे, ज्या दोन संघांना आपण पहिला दुसरा पुकार दिलेला आहे, जय हनुमान खारंबोली वर्सेस काळभैरव उडदवणे या संघाचा चढाई बाजर निदान रेषा पार केल्यानंतर रक्ताचे माघारी परतला. त्याला प्रत्युत्तर पियुष शापोरकरची चढाई आपण मैदानावरती पाहतो.
एक उच्चपुरा चढाई बहादर पेश, एक चांगला फॉर्मात असलेला चढाई बहादर वादळ खारीकवाडा या संघाचा. इथे पुन्हा एकदा आपण पाहिलं तर सांघिक खेळ मैदानावरती पाहायला मिळतोय. तो जय काळभैरव उडदावणे पुन्हा एकदा बदल झाला तो जय काळभैरव उडदावणे या संघासाठी तीन नंबरची जर्सी परिधान केलेला चढाई बहादर. कबड्डीला साजेशी अशी उंची, कबड्डीला साजेशी अशी शरीरयष्टी, त्याचा पूर्णपणे फायदा आतापर्यंत फायदा आतापर्यंत जय काळभैरव उडदावणे या संघाला करून दिलाय. आणि पुन्हा एकदा मात्र कराया मरू अशीच परिस्थिती मैदानावरती आपण पाहतोय. बदल झाला, थर्डचा कॉल झाला इथे नक्कीच मैदानावरती चुरस आपल्याला पाहायला मिळते. व्यासपीठावर जे मान्यवरांच्या व्यतिरिक्त लोक बसलेले आहेत त्यांना विनंती करतो की आपण कृपया व्यासपीठ रिकामं करायचं. या ठिकाणी व्यासपीठावर आमचे मान्यवर येत आहेत. काही क्षणातच मान्यवरांचं या ठिकाणी आगमन होतंय. आपण थोडंसं सहकार्य करायचं. जे पहिल्या फेरीतील शेवटचा सामना मैदानावरती आपण पाहतोय. दीपेश गिरणेकर याच्यासाठी सुद्धा शंभर रुपयाचा कॅश प्राईज या ठिकाणी सागर राऊत सर यांच्याकडून आलेला आहे. सामना संपल्यानंतर आपला कॅश प्राईज घेऊन जायचा आहे दीपेश गिरणेकर. या ठिकाणी आमचे मित्र सागर राऊत सर हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. काही क्षणातच या ठिकाणी मान्यवरांचं आगमन होतंय. मी पुन्हा एकदा जे व्यासपीठावर जे मंडळी बसलेले आहेत त्यांना विनंती करतो की आपण कृपया थोडंसं सहकार्य करायचं. दीपक कासारेंची चढाई आपण मैदानावरती पाहतो. वादळ खारीकवाडा या संघाच्या प्रांगणामध्ये दोन दोन असं क्षेत्ररक्षण लागलंय. रायगड जिल्ह्यातील एक नामवंत खेळाडूंच्या यादीतील हा खेळाडू आपण त्याची चढाई मैदानावरती पाहतोय. आणि गेली कित्येक वर्ष आपण अशा नामवंत खेळाडूंच्या स्पर्धा बघण्यासाठी बदल झाला, थर्डचा कॉल झाला ओंकारसाठी. चार नंबरची जर्सी परिधान केलेला वादळ संघाचा एक आधार संघ चढाई बहादर. सामना संपायला शेवटची पाच मिनिटं असतानाचा गुणफलक आपण ऐकला, जिथे चौदा दहा असा गुणफलक आपल्याला पाहायला मिळतो. नाईक सुपर टॅकल ऑन होता, त्याचा पूर्णपणे फायदा मात्र वादळ खारीकवाडा या संघाच्या संघाची रायगड जिल्ह्यामध्ये संपूर्ण चर्चा चालू आहे. असा वादळ खारीकवाडा संघ मैदानावरती उतर उतरलाय.
तर नागाव इथे जी स्पर्धा झाली तिथे देखील तृतीय क्रमांकाच्या मानकरी ठरलेला संघ वादळ खारीकवाडा. त्यानंतर आता रिकाम्या हाताने घरी परत येत नाही, काही ना काही
असतो त्यांना सुद्धा पुन्हा एकदा मी धन्यवाद देतो. सामना संपायला शेवटची काही मिनिट शिल्लक असताना पंच सुदर्शन भंगे वादळ खारीकवाडा विरुद्ध जे काळभैरव उडदवणे, दोन्ही संघामध्ये अटीतटीची लढत चालू आहे. दोन एक दोन ची साखळी. उंच मजबूत बांधा असलेला खेळाडू चढाई करतो वादळ खारीकवाडा संघावर आणि मला वाटतं या ठिकाणी एक उत्कृष्ट पकड. वादळ खारीकवाडा संघाचा एक हुकमी हक्क असलेला प्रीतम कुमरेटकर आज या ठिकाणी दिसत नाही. काही जॉबच्या माध्यमातून तो मुंबईला असल्यामुळे या ठिकाणी नाही, परंतु त्याची भर पियुष मनीष काढत आहेत. सर्व्हिस करतोय रोजित माली. उडदवणे संघ हा सुद्धा रोहा तालुक्यातील एक नामवंत संघ, बरीच मैदाने ज्याने गाजवलेली आहेत तो हा उडदवणे संघ सुद्धा एक मजबूत संघ आहे. रायगड जिल्ह्यामध्ये ज्याची बरीच ख्याती आहे. मूर्ती जरी छोटी असली तरी कीर्ती महान असलेला वादळ संघ. आणि बरोबर प्रामाणिकपणा, खेळामध्ये प्रामाणिकपणा असेल तर खेळ चांगल्या दिशेने जात असतो. आणि मनीष स्वतः हात वरती करून सांगतोय की मला आउट केलेला आहे. या ठिकाणी आता रायगड जिल्हा उपाध्यक्ष भारतीय जनता पार्टी माननीय श्री छोटम शेठ गिरीश भोईर शेठ या ठिकाणी हस्ते परस्ते या ठिकाणी सहकार्य करून या सतीश्वरी मंडळाला भंडारवर आहेत. काळभैरव जर नाव ऐकलं तर पूर्वीपासून म्हणजे आमच्या लहानपणापासून ऐकलं तर काळभैरव सुरुवातीच्या ज्या स्पर्धा होत होत्या त्या काळभैरव फक्त काळभैरव आणि नांदगाव सिद्धिविनायक मंदिर अशा या स्पर्धा भरवल्या जात होत्या. असा हा मैदान. मग रायगड जिल्हा पोलीस संघ असू दे, विक्रम इस्पात असे अनेक नामवंत खेळाडू या ठिकाणी खेळून गेलेले आहेत. मुंबई उपनगर सुद्धा खेळाडू या ठिकाणी खेळलेले आहेत. आणि पियुष आउट. मला वाटतं आणखीन एक रायडर आपल्यामध्ये एक असायचं, राकेश सतीवडकर, महेश पाटील असा भरला असलेला हा काळभैरव संघ माझ्या माहितीप्रमाणे. श्रीकांत सुर्वे एक सुद्धा एक चांगले कबड्डीपटू, किरण सुर्वे, शेखर खोत अशी बरीचशी नावं, नामवंत नावं, जितेंद्र पाटील, गणेश खोत, सुनील मयेकर असा भरणा असलेला काळभैरव संघ, विनोद खोत आणि आता चढाई करतोय रोजित. सामना
सामना संपायला शेवटची काही मिनिट शिल्लक असताना आणि जबरदस्त नागेश मालीसाठी जोरात टाळ्या प्रेक्षकांच्याकडे. नागेश माली बघा फटाक्यांच्या आतषबाजी या ठिकाणी. हॅलो हॅलो, एक जबरदस्त डिफेन्स नागेश कडून. त्याला माहिती आहे की सामना शेवटचा फटाफटीत आपल्याला नक्कीच प्रयत्न करावे लागतील आणि नागेश मालीसारखा शैलेश खोत यांच्याकडून नागेश मालीसाठी शंभर रुपयाचं बक्षीस आलेले. बक्षिसांची खैरात चढाई करते रोजित.
सागर सर, आता जी पकड झाली या पकडीला चारी बाजूने प्रेक्षकांनी या टाळ्यांचा कडकडाट केला आहे, तो अतिशय वाखाणण्याजोगा आहे, बघण्यासारखा आहे. सुंदर पकड झाली केली या ठिकाणी. अतिशय लढाई या ठिकाणी होते. हा पहिल्या फेरी शेवटच्या बघूया. पुन्हा एकदा या ठिकाणी पुन्हा एकदा गेला.
ही बघा दुसरी पकड दीपेश कडून. एक खरोखर प्रेक्षक.